श्रीमंत होण्यापूर्वी माणसाला मिळत असतात हे 21 संकेत. मित्रांनो, वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की श्रीमंत होण्यापूर्वी निसर्ग काही खास संकेत देतो. हे संकेत म्हणजेच देवी लक्ष्मीच्या कृपेचे आगमन असते. जेव्हा व्यक्तीच्या आयुष्यात संपत्ती येणार असते, तेव्हा निसर्ग त्या व्यक्तीला आधीच काही शुभ लक्षणे दाखवतो. अशा वेळी या संकेतांकडे कधीही दुर्लक्ष करू नये, कारण ते तुमच्या आयुष्यातील मोठ्या बदलांचे द्योतक असतात. देवी लक्ष्मी ही धन, संपन्नता आणि सौभाग्याची देवी मानली जाते. ज्या घरात तिचे आशीर्वाद असतात, तिथे कधीही पैशांची कमतरता जाणवत नाही. चला, आता पाहूया ती काही शुभ चिन्हे आणि संकेत, जे लवकरच संपत्ती येण्याचे सूचक असतात. शुभ संकेत आणि त्यांचे अर्थ. हात खाजणे. ज्योतिषशास्त्रानुसार पुरुषाच्या उजव्या आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येणे हे अत्यंत शुभ लक्षण आहे. हे पैशाशी संबंधित समस्या लवकरच संपणार असल्याचे द्योतक आहे. पक्ष्यांचा आवाज. सकाळी उडणाऱ्या पक्ष्यांचा गोड आवाज ऐकू आला तर समजून घ्या की तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडणार आहेत. हा काळ तुमच्यासाठी चांगला आहे. गाय दारात येणे. जर एखादी गाय तुमच्या दारात येऊन हंबरण्यास लागली, तर ते देवी लक्ष्मीचे आगमन समजले जाते.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
गाईला भाकरी, पालक किंवा गूळ देऊन नम्रपणे निरोप द्या. झाडूचे दर्शन. सकाळी कोणीतरी झाडू मारताना दिसले तर ते देखील श्रीमंतीचे संकेत आहे. झाडू आणि लक्ष्मी यांचा संबंध असल्याने हे शुभ लक्षण मानले जाते. सत्य शुभ दृश्य दिसणे. जर 5 दिवस सलग तुम्हाला एखादी स्त्री किंवा व्यक्ती घर झाडताना दिसली, तर ते संकेत आहे की तुमचे सर्व त्रास दूर होणार आहेत आणि लक्ष्मी तुमच्यावर कृपादृष्टी टाकत आहे. पैसे सापडणे किंवा पडणे. सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले किंवा कपडे बदलताना खिशातून पैसे पडले, तर समजून घ्या की तुमच्याकडे पैसा येणार आहे. घराच्या गेटजवळ झाड उगवणे. जर गेटच्या बाहेर अग्निमुखासारखे झाड उगवले, तर ते अत्यंत शुभ लक्षण आहे. लवकरच तुमच्या घरी संपत्ती येईल. मांजरीचे पिल्ले जन्माला येणे. घरात मांजरीने पिल्लांना जन्म दिला तर ते शुभ मानले जाते. हे देवी लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होण्याचे लक्षण आहे. छतावर मौल्यवान वस्तू पडणे. जर कोणत्याही पक्षाने तुमच्या छतावर मौल्यवान वस्तू टाकली, तर तो आर्थिक प्रगतीचा संकेत आहे. 3 सरडे दिसणे. घरात एकाच वेळी 3 सरडे दिसले तर ते अत्यंत शुभ आहे. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे चिन्ह समजले जाते. ऊस दिसणे. सकाळी अचानक ऊस दिसला तर तुमचा दिवस अत्यंत फलदायी ठरणार आहे. स्वप्नात मंदिर किंवा लाल साडीतील स्त्री दिसणे हे स्वप्न आर्थिक आणि आध्यात्मिक प्रगतीचे द्योतक आहे. लाल साडीतील स्त्री म्हणजे देवी लक्ष्मी स्वतः तुमच्याकडे येत आहे. कुत्रा तोंडात भाकरी घेऊन जाताना दिसणे याचा अर्थ तुमच्याकडे कुठून तरी पैसे येणार आहेत. पहाटे 3 ते 5 दरम्यान उठणे हा काळ ब्रह्ममुहूर्त मानला जातो. यावेळी उठल्यास दुःख, अडचणी आणि आर्थिक संकटे हळूहळू नाहीशी होतात. शेवटी लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्यावर महालक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतात. मन प्रसन्न राहते, कामांमध्ये यश मिळते आणि तुमचे प्रत्येक पाऊल समृद्धीकडे वाटचाल करू लागते. हे संकेत दिसले तर देवी लक्ष्मी तुमच्या आयुष्यात प्रवेश करत आहे याची खात्री बाळगा.